चला, मी आज आपल्याला नागलीची भाकरी करून दाखवणार आहे. नागलीच्या भाकरीचा बघा असा डो करून घ्यायचा. याच्यात मी 2 भाकरींचं पीठ घेतलं आणि अगदी एक छोटा बाऊलभर पाणी उकळतं करून घेतलं. त्याच्यात थोडंसं नमक मीठ टाकलं आणि त्या उकळत्या पाण्याने असं चमच्याने हे पीठ भिजवून घ्यायचं बाऊलमध्ये. मग हे भिजवलं गेलं का मग त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा. पीठ भिजाय गे का ना गरम पाणी मग अशा गोळा बनाडी लेवाना. गोळा चांगला अशा व्यवस्थित कर लेवाना. चला, मी तुम्हाला ते भाकर करी दखाडस. आणि आपल्याकडे ऑर्डरनुसार या नागलीन्या भाकरी शरीरले एकदम पौष्टिक, हाडेससाठी आपले डॉक्टर ते सांगतसच नागलीनी भाकरी खा असं. म्हणजे नागलीची भाकरी कशी पौष्टिक असते हाडांसाठी, तर ही भाकरी आमच्याकडे ऑर्डरनुसार मिळेल. 30 रुपये भाकरी मिळेल, बाहेर 35 रुपये मिळते. आपलं घरगुती आहे, आपण 30 रुपये भाकरी बनवून देऊ. क्वांटिटी वाईज लागल्या क्वांटिटी वाईज पण मिळतील. चला, भाकरी बनवून दाखवते. चला, असा गोळा तयार करून घ्यायचा छान, बघू शकता तुम्ही. अशा गोळा तयार होईना का लगेच तुम्ही ताटल्या किंवा असं पोळपाटल्या, म्हणजे ताटात घ्या किंवा असं पोळपाटावर घ्या, कुठेही खाली जरी थापली किचन ओट्यावर स्वच्छ तरी चालते. आणि इतकी अगदी म्हणजे तुम्ही जेवढी बारीक करणार ही भाकरी तेवढी बारीक होईल. तुम्हाला मी दाखवते आता. जेवढी वाढवली तेवढी इतकी नरम असते ही भाकरी, खूपच नरम असते. म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खाल्ली ही भाकरी तरी नरम, खूप नरम असते. बघून घ्या, माझ्या भाकरीला तडासुद्धा जात नाही आहे. या पद्धतीने अशी भाकरी बघा किती बारीक भाकरी होते ही. जेवढी तुम्ही थापली तितकी बारीक भाकरी होते आणि इतकी नरम असते, खूपच नरम. चला, मी तुम्हाला आता
काय
बघा ही भाकरी आपली, आपण जेवढी थापली तेवढी वाढते ही भाकरी, खूप मस्त कागदासारखी अगदी केली तरी, म्हणजे ही चपातीपेक्षा बारीक झाली. बघू शकता तुम्ही. आता मी हा तवा गरम झाला आहे, आता याच्यावर ही भाकरी टाकून दिली, याच्यावर पाणी फिरवून द्यायचं. या पद्धतीने तुम्ही भाकरी करून बघा. या पद्धतीने जर भाकर करी तुम्ही एकदम नरम चटक रास आणि पूर्ण दिवसभर म्हणजे दुसरा दिवस खाशात ना तरी ही भाकरी तुमले नरम ना नरम मिळेल. चला, भाकर उलटवून घेऊ आता. बघा, चला हे बघा, आता आपण ही भाकरी शेकून घेऊ.
बघा कशी टम्म फुगते ही भाकरी, अशी मस्त फुगणी दाखवा भाकर, एकदम नरम चटक भाकर असतो. तुम्ही या पद्धतीने भाकर करा नक्की, तुम्हाला खूप आवडेल. आणि आपल्याकडे ऑर्डर वाईज नागलीने भाकरी मिळतील.
नाम भी लिखा हुआ है इसमें, साहिल लिखा हुआ है, इसमें सोनाली, इसमें मम्मा बाबू।
चला बघा ही नागलीची भाकरी आणि अशी लसूण शेंगाची चटणी, लसूण शेंगाची चटणी आणि ही गरम गरम नागलीची भाकरी आमच्याकडे ऑर्डरनुसार बनवून मिळतील. शरीरासाठी पौष्टिक. आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. चला धन्यवाद. भाकरी बघू शकता तुम्ही किती नरम होते, हे बघू शकता किती अशी केली, कारण नागलीची भाकरी कसं ऑलरेडी असं नाही तर एकदम कडक होते. ही भाकरी अशी दिवसभर ठेवली तरी मस्त राहते, एकदम छान. चला धन्यवाद. आणि हो, अजून एक नाशिक पाथर्डी फाटा येथे आमचं क्लाउड किचन आहे. आपल्याला ऑर्डरनुसार आमच्याकडे घरगुती पूर्ण प्युअरपणे प्युअर म्हणजे घरगुती आणि गावाकडील पद्धतीने जेवण ऑर्डर देऊन बनवून मिळत जाईल. व्हेज, नॉन व्हेज, भाकरी क्वांटिटी वाईज, चपात्या क्वांटिटी वाईज. तर आमचा संपर्क व्हिडिओच्या खाली दिलेला राहील, कोणाला संपर्क करायचा असेल तर करू शकता. बघा आपली भाकरी नागलीची कसं पूर्ण पापुद्रा निघतो पूर्ण भाकरीचा, बघू शकता. चला धन्यवाद.